लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सांगली लोकसभा मतदारसंघातील जाहीर प्रचार करण्याची मुदत संपली आहे. सांगलीमधील या लोकसभा निवडणुकीसाठी CISF, BSF, Andhra Pradesh राखीव पोलीस दल, SRPF, Pimpri Chinchwad police, police प्रशासन केंद्र नागपूर, मरोळ व लातूर येथून पोलीस बंदोबस्त आलेला आहे. सदर निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात यासाठी आचारसंहिता लागू झाल्यानंतर सायंकाळी 6 नंतर सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीमध्ये विविध भागामध्ये सांगली पोलीस दल व बाहेरून आलेल्या बंदोबस्त यांचे संचलन महत्त्वाच्या ठिकाणी घेण्यात आले आहे.
दिनांक 5 मे 2024 रोजी सायंकाळी विविध उपाय अवलंबण्यात आले आहे.
यामुळे लोकांच्या मनात विश्वासाचे वातावरण तयार होण्यासाठी मदत झाली आहे. सांगली पोलीस दलामार्फत आवाहन करण्यात येत आहे की कोणीही कसल्याही अफवावर विश्वास न ठेवता प्रशासनास सहकार्य करावे. या निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी सांगली पोलीस दल व प्रशासन सज्ज आहे.